डोंगरच राहणार,
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
चाकर शिवबाच होणार.
चाकर शिवबाच होणार.
निशान भगवे भुवर फडके,
निशान भगवे भुवर फडके,
शत्रूचे मग काळीज धडके,
शत्रूचे मग काळीज धडके.
मावळे आम्हीच लढणार,
मावळे आम्हीच लढणार,
चाकर शिवबाच होणार.
चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
चाकर शिवबाच होणार.
चाकर शिवबाच होणार.
तानाजी तो वीरच मोठा,
तानाजी तो वीरच मोठा,
लढता लढता पडला पट्टा,
लढता लढता पडला पट्टा.
परी नाही धीरच सोडणार,
परी नाही धीरच सोडणार,
चाकर शिवबाच होणार.
चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
चाकर शिवबाच होणार.
चाकर शिवबाच होणार.
संताजी धनाजी रणात दिसता,
संताजी धनाजी रणात दिसता,
शत्रू पळे प्रतिबिंब पाहता,
शत्रू पळे प्रतिबिंब पाहता.
गोड नाही पाणीच पिणार,
गोड नाही पाणीच पिणार,
चाकर शिवबाच होणार.
चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
चाकर शिवबाच होणार.
चाकर शिवबाच होणार.
बाजीराव तो वीरच मोठा,
बाजीराव तो वीरच मोठा,
कंस खाऊनी लढला पठ्ठा,
कंस खाऊनी लढला पट्टा.
घोडत दौडीत सोडणार,
घोड तो दौडीत सोडणार,
चाकर शिवबाच होणार.
चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
चाकर शिवबाच होणार.
चाकर शिवबाच होणार.
पुण्यश्लोक.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
हर हर
महादेव महादेव,
हर हर जय श्रीराम,
जय हनुमान,
जय हनुमान.
जय श्रीराम.